या यादीमध्ये आपल्याला दिसेल मतदारसंघ आहे कर्जत जामखेड विधानसभा. यांना कल्याण डोंबिवलीच दिसतंय म्हणून अंजन घालतो यांच्या डोळ्यामध्ये. आम्ही दोन्ही ठाकरे बंधूंनी जरूर डोळे उघडून पहा. कर्जत जामखेड मतदारसंघ, नाव एक एकासारखे पण मतदार यादीत नंबर वेगळे. पहिलं वर्गीकरण काय, नाव एकसारखंच आहे, म्हणजे दुबार मतदार आहे, पण मतदार यादीत त्यांचे नंबर वेगळे आहेत. नाव बघा, इम्रान कादर बागवान आणि त्याचा मतदार यादी क्रमांक आहे TKM6639546 आणि अनुक्रमांक आहे यादी 339 मध्ये 78वा. त्याच मतदाराच्या सारखं नाव असलेला इम्रान कादर बागवान, त्याचा अनुक्रमांक आहे 90, 339 यादीमध्येच. मग 78 मध्ये इम्रान आणि 90 मध्ये इम्रान, ही दुबार यादी राज ठाकरेची तुम्हाला दिसली नाही. असे पुढची उदाहरण आहेत. तबस्सुम अब्दुल मुलानी, खाजाबी अन्सार शेख, नाव एकसारखं पण एकाच मतदार यादीतल्या अनुक्रमांकात वेगवेगळा, म्हणजे दोन वेळेला मतदान करण्याचा अधिकार प्राप्त झालेले ही मंडळी कर्जत जामखेडमधली तुम्हाला दिसली नाही. तुम्हाला भोईर दिसला, पाटील दिसला. पुढचा प्रकार आहे वर्गीकरणातला, तो म्हणजे नाव एकसारखं व मतदार यादीतला नंबर वेगवेगळा. दुसरी स्लाइड, इस्लामपूर मतदारसंघ विधानसभा, आसमा साजिद जमादार, एका ठिकाणी XTX8225195 हा कार्ड नंबर, त्याच आसमा साजिद जमादार यांचा त्याच यादीत दुसऱ्या अनुक्रमांकावर दुसरा निवडणूक कार्ड नंबर ZTX8224503. हेच तन्वीर सादिक जमादारचं, हे साहिल सलीम जमादारचं इस्लामपूर मतदारसंघातलं. तुम्हाला भोईर पाटील दिसले, तुम्हाला हे दुबार मतदार दिसले नाहीत. हा दुसरा वर्गीकरण. तिसरा भाग आहे जो म्हणजे मतदार यादीत नाव एकसारखे व मतदार ओळख क्रमांक आणि पत्ता वेगळा.
मतदारसंघ आहे साकोली विधानसभा. अझहर शब्बीर शेख, त्या यादीतला अनुक्रमांक 198. आता यादी क्रमांक जी आहे ती 97 मध्ये त्याचा 198 आहे. त्याच मतदारसंघातला यादी क्रमांक 98 मध्ये त्याचा अनुक्रमांक 660 आहे, अझहर शब्बीर शेख. म्हणजे आता मतदार यादी क्रमांक वेगळा, मतदानाच्या कार्डाचा क्रमांक वेगळा, मतदारातला अनुक्रमांक वेगळा, मतदार यादी क्रमांक वेगळा, माणसं तीच साधर्म दिसणारी. हेच तौफिक शाहनवाज आलम सिद्दीकी आणि अन्य पुरावे आहेत. हा तिसरा वर्गीकरणाचा भाग आहे. चौथा विषय तो म्हणजे नाव एकसारखे आणि नावात मात्र अदलाबदल. नाव एकसारखं आहे पण नावात आपण बदल बघितला. मतदारसंघ आहे कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ. आता 742 मध्ये अनुक्रमांक 742 मध्ये नाव आहे शबनम शेख आणि 743 पुढच्याच त्याच यादीमधल्या अनुक्रमांकामध्ये नाव आहे शबनम सलीम शेख, पण वडिलांचं नाव दोन्हीकडे सलीम शेखच आहे. म्हणजे एक शबनम शेख म्हणून, एक शबनम सलीम शेख म्हणून. दुसरं यादी क्रमांक 5 कर्जत जामखेड, नाव आहे रुबीना आसिफ शेख, तिचा अनुक्रमांक 1268, पण त्याच यादीत 1264ला रुबीना आसिफ शेखच्या ऐवजी रुबीना आसिफ शेख शेख दोन वेळा. साधर्म पण नावात अदला बदल. साजिद शेख, साजिद सलीम शेख, एकाच मतदार यादीत एकाच अनुक्रमांक वेगवेगळे पण यादी क्रमांक 1. हा चौथा प्रकार आहे. हा दुबारचा आहे. ही मतचोरी नाही, हे दुबार नाहीत, भोईर आणि पाटील दुबार आहेत. पाचवा वर्गीकरणाचा भाग आहे इथे बघाल. आता भयंकर आहे. एकाच माणसाचे फोटो, त्या फोटोवर फोटो काढून दुसरं कार्ड या ठिकाणी दिसेल. सबीना साजिद शेख, त्याच व्यक्तीचं नाव सबुद्दीन अब्दुल शेख, शेख असलं पाहिजे पण शेख प्रिंट झालाय आणि फोटोचा फोटो काढलाय. तुम्ही बघाल इकडे फोटोचा फोटो काढलाय आणि नावं वेगवेगळी केली आहेत. हा दुबार मतदार नाही का? हा मतदारसंघ सोयीचा आहे.
आणि त्यामुळे वर्गीकरण 5, ज्यामध्ये फोटो आणि फोटोवर फोटो. पुढचा भाग आहे वर्गीकरण आहे ते म्हणजे नाव एकाच व्यक्तीचं, एकच नाव, पण त्याच्यामध्ये लिंग वेगवेगळी, पुरुष आणि स्त्री. बघा, रमजान अली मोहम्मद हदीस खान 447 नंबर त्याचा आणि वय 65, लिंग महिला. त्याच यादीमध्ये पुढचं नाव रमजान अली मोहम्मद हदीस खान, नाव तेच, ॲड्रेस तोच, वडिलांचं नाव तेच, पण लिंग पुरुष. या व्यक्तीचं नाव एक, मतदार यादीत अनुक्रमांक वेगवेगळे पण लिंग वेगवेगळं. तेच रहमुद्दीन यार मोहम्मद खान, पुरुष आणि महिला. या पद्धतीने दुबार मतदार याचा हा प्रकार. आणि पुढचा प्रकार तर त्याहून गंभीर आहे, कारण भाषणाच्या सुरुवातीला राज ठाकरेजी म्हणाले जयंत पाटील दुबार. अहो, केस दुबारची नाही, तीन बार आणि चौबार आणि षटकारची पण आहे. सोयीचा अभ्यास महाराष्ट्राला सांगू नका, विपर्यास करू नका राज ठाकरेजी. मतं मिळवण्यासाठी इतक्या थराला जाऊ नका. एकाच व्यक्तीची 3 वेळा नावं, नावच सांगतो मी. खादिजा असलीम पठाण, 701 अनुक्रमांक, 668 अनुक्रमांक, 672 अनुक्रमांक, मतदारसंघ इस्लामपूर. तिबार. शकील राजू फकीर, अनुक्रमांक 540, अनुक्रमांक 541, अनुक्रमांक 667, इस्लामपूर मतदारसंघ विधानसभा.